नमस्कार मंडळी, मी चैताली तुमचं पुन्हा एकदा Only Manini खूप मनापासून स्वागत करते. आज मी आली आहे दादरमध्ये. दादरमधल्या स्काउट गाईड हॉलमध्ये तंबू मार्केटमधून एक exibition भरलंय. ते 23 मे पासून सुरू झालं असून 25 मे पर्यंत असणार आहे. या exibition मध्ये नेमकं काय काय पाहायला मिळणार आहे हेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग जाऊयात या exibition मध्ये. तर इथल्या पहिल्या स्टॉल वरती मला खूप हँडमेड अशा वस्तू दिसत आहेत. त्या ताई सुद्धा माझ्यासोबत आहेत. आपलं नाव?
हॅलो, मी कल्याणी दप्तरदार. माझ्याकडे 50 पासून स्टार्टिंग आहे, ती 1000 1,500 पर्यंत स्टार्टिंग आहे.
50 रुपयांपासून मला दाखवा जरा काय. वाव, हे तुम्हाला जर शिवाजींचं घ्यायचं असेल, शिवाजी महाराजांचं तर ते सुद्धा आहे. असं शोभेच्या छोट्या छोट्या वस्तू आहेत, तर तुम्ही कोणाला गिफ्ट सुद्धा करू शकता. अगदी अगदी 50 रुपयापासून या स्टॉल वरती स्टार्टिंग होते, ते अगदी 1,500 पर्यंत आहे. ते स्वामींचं मला एक दाखवा, ते खूप छान दिसतंय. वाव, तर तुम्हाला जर वॉल डेकोरसाठी जर स्वामींचं असं लावायचं असेल तर हा सुद्धा प्रोडक्ट इथे आहे. बघा, तुम्हाला दिसेल. पूर्ण डिटेल मध्ये जर तुम्ही पाहिलं तर इथे सुद्धा स्वामींचं असं लिहिलेलं सुद्धा आहे आणि इथे स्वामींची छोटीशी मूर्ती सुद्धा आहे. बघा, इथे अष्टविनायक गणपती सुद्धा आहेत. हे बघा, इथे पूर्ण छोटे छोटे गणपती आहेत. अगदी बाप्पांची नावं सुद्धा लिहिण्यात आली आहेत त्याच्यावरती. तर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा हा ऑप्शन बेस्ट आहे. अजून पाहूयात की पुढच्या स्टॉल वरती काय काय आहे.
हे माझ्याकडे अशा 30 रुपयाच्या या पर्स आहेत, छोट्या कॉईन पर्स या कॉटनच्या आहेत.
या कॉटनच्या आहेत आणि सगळ्या हँडमेड.
हो. नंतर हे अशा 60 रुपयाला आहेत.
म्हणजे जर साडीवरती वगैरे मॅचिंग हवा असेल, ट्रेडिशनल जर हवं असेल तर त्या क्रॉस पर्स सुद्धा आहेत का तुमच्याकडे?
मॅचिंग हवं असेल तर या सगळ्या क्रॉस पर्स इथे लावले आहेत ना.
ते कितीपासून स्टार्टिंग आहे तरी?
त्या 150 पासून 300 पर्यंत आहेत.
अजून पाहूयात की पुढच्या स्टॉल वरती काय. इथे मला ज्वेलरी सुद्धा दिसते, अगदी मॅचिंग असू देत. म्हणजे तुम्हाला जर ज्वेलरीची शॉपिंग करायची असेल तर या exibition मध्ये तुम्ही नक्की या. ताई, काय सांगाल की काय आहे तुमचं?
So everything over here is handcrafted and you will find every kind of jewelry, right from ethnic wear to Indo-Western to minimalist, and everything is here.
Traditional पासून ते अगदी
Traditional सगळं. And we have also variant in our prices. 100 rupees पासून तुम्हाला 1000, 2000 पर्यंत पण आहे.
एखादं बेस्ट अजून काही मला दाखवा.
So best is this. Again, this is very unique. This is a bracelet, kundan आहे.
हे ब्रेसलेट आहे कुंदननी तयार, ह्याची प्राइस काय?
This is 1000.
Okay, wow. हे बघा, जर तुम्हाला युनिक काही खरेदी करायची असेल तर या स्टॉलला नक्की भेट द्या. इथे ट्रेडिशनल पासून अगदी इंडो वेस्टर्न पर्यंत सगळ्या प्रकारचे दागिने तुम्हाला या स्टॉल वरती मिळतील. पुढे पाहूयात की अजून काय आहे. या स्टॉल वरती मला अगदी कॉटनचे असे शॉर्ट कुर्तीज, वन पीस वगैरे सगळं दिसत आहेत. तर पाहूयात की इथली प्राइस कशी आहे. काय सांगशील, कशी प्राइस आहे?
हा, हाय, माझं नाव रुपिन आहे. आमचं ब्रँड भारत एक्सप्रेशन्स आहे. आमच्याकडे शॉर्ट टॉप्स आणि वन पीस ड्रेसेस आहेत. शॉर्ट टॉप्स 550 ते 1000 पर्यंत आणि लॉंगमध्ये 1000 ते 2500 पर्यंत आहे. बरोबर आहे. आपल्याकडे अजरक, कलमकारी, बंदेज असे ट्रेडिशनल डिझाईन्स मॉडर्न प्रिंट्समध्ये आहे. I mean traditional.
summer Collection आहे तुमच्याकडे?
हा, समर कलेक्शन आहे एकदम.
समर कलेक्शन आहे तुमच्याकडे. मला एक दोन पॅटर्न दाखवा.
बघा, हा एक युनिक पॅटर्न आहे आमचा.
वाव, म्हणजे वाव, किती छान आहे. जर तुम्हाला ऑफिस वेअर साठी जर काही खरेदी करायची असेल तर हा पॅटर्न खूप छान आहे आणि युनिक सुद्धा आहे. याची प्राइस काय?
1600.
ओके, हाय, वाव,
इनलेट्स आहे समोर.
ओके, वाव. म्हणजे कलर सुद्धा आहेत. नेव्ही ब्लू कलर आहे इथे, एक मला रेडिश शेड मध्ये कलर दिसतोय.
बरोबर. आणि असे
वाव वाव, हा बघ, हा एक पॅटर्न खूप छान आहे, मला आवडला. अगदी कलरफुल आहे आणि गरम सुद्धा होणार नाही. मुळात गरम होणार नाही या कपड्यामुळे. वाव, हा एक पॅटर्न. याची काय प्राइस आहे?
1250.
ओके, अगदी म्हणजे बजेटमध्ये बसणारे कपडे आहेत असं मला वाटतं या स्टॉल वरती.
बघा, मिरर वर्क वाला.
ओके, वाव, हा एक पॅटर्न आहे. आताच आपण ज्वेलरी पाहिली किंवा ट्रेडिशनल वस्तू पाहिल्या. आता मी या स्टॉल वरती तुम्हाला ट्रेडिशनल नथ दाखवणार आहे, त्याही भरपूर व्हरायटीच्या. ताई, काय सांगशील, कशी स्टार्टिंग प्राइस आणि काय व्हरायटी आहे?
आमच्याकडे नथी 200 पासून स्टार्ट आहेत. सगळे हँडमेड आहेत आणि टाकणारे घालणारे सगळ्या प्रकारचे आहेत. तुम्हाला मोतीमध्ये पण भेटणार, या सगळ्या प्रकारे सिंगल स्टोन मध्ये पण भेटणार आणि मोठ्या साईज मध्ये पण भेटणार. त्याच्यानंतर आमच्याकडे बुगड्या पण आहेत. या लॉंग बुगड्या आहेत सगळ्या. हे आता असं न्यू लॉंग स्टाईल मध्ये बुगड्या आल्या आहेत आणि हो.
मला एखादी नथ काढून दाखव.
वाव, हे बघा, तुम्हाला वेगळ्या स्टाईलची जर नथ खरेदी करायची असेल तर या स्टॉलला नक्की भेट द्या. हे exibition सुरू आहे dadar मध्ये आणि बऱ्याच व्हरायटीचा मला इथे नथ दिसत आहेत. अगदी मोती असू दे, कुंदन असू दे आणि फक्त 200 रुपयापासून इथली स्टार्टिंग प्राइस आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या ट्रेडिशनल नुसार किंवा तुमच्या आवडीनुसार नथ खरेदी करायची असेल तर या स्टॉलला नक्की भेट द्या.
हॅलो, माझं नाव तेजस्विनी सिंग आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे वस्त्र कल्चर. आमच्याकडे सगळे हँडमेड प्रोडक्ट्स आहेत जे आम्ही फॅब्रिकमध्ये सगळे बनवतो. पॅचवर्क आणि काथावर्क ही आमची स्पेशालिटी आहे आणि तसंच एक झिरो वेस्ट ब्रँड आमचा आहे हा. आमचा छोटे प्रोडक्ट्स जे आहेत ते अगदी 80 रुपीजपासून सुरू होतात.
बघू मला 80 रुपीज कोणते आहेत.
हे हे कागदापासून बनवलेले आहेत.
वाव, कागदापासून बनवलेले आहेत.
येस, हे कागदापासून बनवलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे वॉश पण करू शकता.
अच्छा, आणि बरेचसे कलर सुद्धा ऑप्शन आहेत आपल्याकडे.
येस, नक्कीच नक्कीच नक्कीच.
वाव, हे बघा, जर तुम्हाला तुमच्या ड्रेसनुसार खरेदी करायची असेल, कलर जसा हवा असेल तसा तुम्हाला मिळेल. आणि अगदी युनिक म्हणजे मला वाटते की कागदापासून इयरिंग्स तयार केलेले आहेत. अजून काय स्पेशल आहे?
हे की कोझीज आहेत. यात तुम्ही किल्ली अडकवू शकता आणि हे मागे घेतलं की किल्ले आत जातील, म्हणजे तुमच्या बॅगमध्ये कुठल्याही मोबाईलला किंवा याला स्क्रॅचेस पडणार नाहीत, किल्ली लवकर सापडेल आणि हे तुम्ही हँग करून सुद्धा ठेवू शकता.
वाव, म्हणजे पटकन किल्ली हरवण्याचा पण प्रश्न येणार नाही.
येस, आणि हे सगळ्या गोष्टी वॉशेबल आहेत, त्यामुळे तुम्ही वॉश करू शकता. त्याच्यानंतर हे पाउचेस आहेत फॅब्रिकचे, काथा वर्क केलंय.
ओके, मेकअप पाऊच वगैरे आपल्याला लागतात त्यासाठी हा ऑप्शन आहे.
येस, अगदी टॉयलेटरीज, प्रवासासाठी जाताना या सगळ्या गोष्टींसाठी स्लिंग बॅग्स आहेत या.
स्लिंग बॅग आहे.
यात एक कप्पा सुद्धा आहे आतमध्ये आणि तसंच गोल शेपच्या पण आमच्याकडे स्लिंग बॅग्स आहेत आणि टोट बॅग्स आहेत. टोट बॅग्स मध्ये आम्ही मागे पण त्याला एक पॅचवर्कचा एक पट्टा दिलाय, ज्यामुळे तुम्ही दोन्ही बाजूने ते यूज करू शकता, म्हणजे प्लेन वाटणार नाही कुठल्याही बाजूने. तर असं ते काथावर्कच्या बॅग्स आहेत.
Hi, my name is Pooja and my product name is Khodal Handmade Bag. We have a crochet bags like this kind of boxes, and we have a kitchens. You can see this a different kind of kitchens also. We have a mobile pouches. We have a clip.
Wow, हे काहीतरी युनिक आहे. बघा इथे मला क्लिप मध्ये आणि वेगवेगळे Colour सुद्धा ऑप्शन यांच्याकडे आहे.
These are all are handmade. And we have this kind of bow, like a neck piece you can. This is like a bow, rose bow. And we have gajras also.
Wow,
For book lover, we have book cover also. This is like a very unique.
See this kind of books.
म्हणजे जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल ना, तर त्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. याची प्राइस काय?
400.
400ला आहे.
Totally is a handmade. Huh?
आणि यात कलर ऑप्शन सुद्धा आहे.
Yeah, we have the options also, and we customize also.
भरपूर ऑप्शन आहेत. Okay, म्हणजे जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर तो सुद्धा ऑप्शन यांच्याकडे available
Yeah. And we have a lipstick holder also.
Wow, हे किती cute आहे.
I have roses also. If you want to give your girlfriend or boyfriend, <laughs> तो हमेशा संभाल के रख सकते हैं, ये मुरझाएगी नहीं बिल्कुल भी. <laughs> So this kind of roses also.
बरेचसे कलर ऑप्शन आहेत.
Yeah, you can customize also anything with your favorite colors.
या exibition मध्ये मला असा एक युनिक शॉप मिळालाय, ज्या स्टॉलवरती मला बरेचसे गिफ्टिंग ऑप्शन दिसत आहेत. तर या ताईंना आपण विचारूया की काय आहे त्यांच्याकडे स्पेशल.
नमस्कार, माझं नाव रेणुका वेर्णेकर, किया ट्रेंड्समधनं मी बोलते. आमचा हा जो स्टॉल आहे हा कम्प्लिटली आर्टिस्टिक स्टॉल आहे. प्रत्येक गोष्ट हँडमेड आहे आणि ही अशी आहे की ही युनिक वस्तू आहे, तुम्ही परचेस केल्यानंतर ही दुसऱ्यांकडे दिसणार नाही. या युनिक गोष्टी फक्त आमच्या स्टॉलवर मिळतील. मी तुम्हाला तसं सांगत जाते. तसे हँड पेंटेड किचन्स आहेत आमच्याकडे.
याची प्राइस काय?
हँड पेंटेड किचन्स या फ्रंट बॅक दोन्ही साईडला पेंट केलेले आहेत. रेझिन वर्क आहे. 150 त्याची कॉस्ट आहे एकाची. त्यानंतर छोटे टेराकोटा पॉट्स आहेत, ते पण 150ला आहेत.
हे सगळं हँडमेड आहे आणि सगळं हँडमेड वस्तू आहेत.
सगळं हँडमेड आहे आणि हँड पेंटिंग आहे ते
म्हणजे अगदी किचन पासून ते अगदी वॉल डेकोर पर्यंत सगळे ऑप्शन तुमच्याकडे आहेत.
सगळं सगळं सगळं. मधुबनी पण हे सगळं हाताने पेंट केलेलं आहे, कुठेही प्रिंटिंग नाहीये, सगळी हाताची मेहनत आहे. हे पण लाकूड कट करण्यापासनं पण हातानेच कट केलंय, मशीन वर्क कशातच नाहीये. आणि हे पेंटिंग्स पण सगळे आम्हीच पेंट केलेले आहेत. हे मधुबनी पेंटिंग्स तुम्ही बघू शकता. त्यानंतर ते ऍबस्ट्रॅक्ट पेंटिंग्स आहेत वेगवेगळ्या मीडियामध्ये केलेले. कस्टमाइज नेमप्लेट्स आहेत.
म्हणजे तो सुद्धा ऑप्शन तुमच्याकडे आहे कस्टमाइज.
अगदी अगदी सगळे प्रोडक्ट कस्टमाइज होऊ शकतात. त्याच्यावरची फुलं वगैरे क्लेनी केलेली आहेत, अतिशय रिअल आहेत ते पण. हे सगळे प्रोडक्ट कस्टमाइज आहे. त्याचप्रमाणे ज्वेलरी पण आम्ही बनवतो. फॅब्रिक ज्वेलरी आहे, ती पण कस्टमाइज करून मिळते आणि अतिशय युनिक आहे ते. त्याच्यामध्ये झुमके आहेत, टॉप्स आहेत. बघा.
प्राइस आहे त्याची तरी साधारण?
120 पासून स्टार्ट आहे. म्हणजे खिशाला परवडण्यापासून युनिक वस्तू तुम्हाला मिळू शकते.
म्हणजे वॉल डेकोर असू देत किंवा मग ट्रेडिशनल ज्वेलरी, सगळं सगळं एका स्टॉलवर.
काही असू दे, अतिशय सुंदर एकदम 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 तुम्ही मल्टिपल गिफ्ट आयटम आहे. आता जसं हे पण आहे, तुम्ही यात मोबाईल ठेवू शकता, रिमोट ठेवू शकता, टिश्यू पेपर्स ठेवू शकता. अशा मल्टीपर्पज बऱ्याच गोष्टी आमच्या स्टॉलवर आहे. आणि स्पेशालिटी म्हणजे <clears throat> हा, हे पण बघा, गिफ्ट आयटम पण हे फार सुंदर आहे.
फार सुंदर आहे. जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायचं असेल किंवा तुमच्या घरात जरी ठेवायचं असेल, एक की होल्डर, इथे बरेचसे ऑप्शन आहेत. फक्त हाच नाही तर अगदी छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत असे बरेचसे ऑप्शन आहेत तुम्हाला या स्टॉलवरती मिळतील. पेंटिंग सुद्धा आहेत आणि अगदी किचन असू देत किंवा छोट्या छोट्या वस्तू असू देत ज्या आपण घर सजवण्यासाठी घेतो ते या स्टॉलवर तुम्हाला नक्की मिळतील.
गौरी परांजपे फ्रॉम, नमस्कार, गौरी परांजपे फ्रॉम राधनी एथनिक स्टुडिओ. आमच्याकडे तुम्हाला hand curated single boutique pieces dress बघायला मिळतील आणि साड्याही बघायला मिळतील हँडलूममध्ये. प्रत्येक पीस वेगळा आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जर काहीतरी हटके हवं असेल, आपल्यासारखा ड्रेस दुसऱ्याच्या अंगावर बघायचा नसेल तर राधनीला नक्की व्हिजिट करा. हा आमच्याकडे टसर सिल्कचा टॉप आहे, त्याला कॉटन सिल्कचा बॉटम आहे आणि टसर सिल्कचाच लंगडी पट्टाचा दुपट्टा आहे त्याला. त्याचप्रमाणे हा माहेश्वरीचा टॉप आहे आणि त्याला चंदेरीचा दुपट्टा दिलाय आणि हँडलूमचं फॅब्रिक आहे बॉटमचं आणि सगळं आपल्याकडे 2.5 मीटर आहे. त्याचप्रमाणे साड्यांमध्ये आमच्याकडे प्युअर टसर सिल्कमध्ये हँड पेंटेड बनवून घेतलेल्या साड्या आहेत.
बरेचसे कलर ऑप्शन सुद्धा भरपूर आहेत.
हो, कलर प्रत्येक साडी आणि प्रत्येक ड्रेस तुम्हाला वेगळा मिळेल बघायला. आणि त्याचप्रमाणे बडोदा कॉटन पण आपल्याकडे आहे, तर नक्की व्हिजिट करा.
मी अद्वैत कोतनीस, मुद्रा क्रिएशन्स. आमच्याकडे मेन्स वेअर आहे, शर्ट्स आहेत एम पासून XXL, XXXL पर्यंत. किड्स वेअर आहे 0 to 12 years आणि फॅब्रिक पण असतं आपल्याकडे आणि कुर्ते आणि ह्या सगळ्या गोष्टी पण असतात.
मला लहान मुलांचे जरा एक दोन पॅटर्न दाखवा.
हो, दाखवतो. हे असे शर्ट्स आहेत आपल्याकडे.
असा कपडा आहे की ज्याने लहान मुलांना त्रासही होणार नाही.
प्युअर कॉटन आहे.
असं प्युअर कॉटन आहे आणि वेगवेगळ्या प्रिंट इथे अवेलेबल आहेत.
असे कॉर्ड सेट्स पण आहेत आपल्याकडे, शर्ट आणि विथ हाफ पॅन्ट.
त्याची साधारण प्राइस?
हे 600ला आहे. दोन घेतले तर डिस्काउंट पण आहे आपल्याकडे. आणि शर्ट जे आहेत ते 450ला आहे. फक्त शर्ट जर घेतले तर असे शर्ट्स पण आहेत. आणि
साईजेस काय आहेत लहान मुलांमध्ये?
1 वर्षापासून 12 वर्षापर्यंत.
हे लहान मुलांचं झालं. जर मला मोठ्यांसाठी काही असेल तुमच्याकडे तर ते दाखवा.
आहे.
मोठ्यांमध्ये असा पण ऑप्शन आहे आपल्याकडे की लहान मुलांसाठी आणि वडिलांसाठी असं ट्विनिंग करू शकतात.
म्हणजे मॅचिंग जर करायचं असेल तर तो सुद्धा ऑप्शन या स्टॉलवर अवेलेबल आहे.
येस, आहे तो पण ऑप्शन कार.
त्याची प्राइस काय जाते?
हे 800ला आहे. हे असं कार प्रिंट वगैरे पण आहे मोठ्यांमध्ये. हा पण बघा.
कॉटन कपडा सुद्धा आहे.
हे हँड ब्लॉक आहे, अजरक मध्ये आहे. हे 1050 आहे.
आणि मोठ्यांमध्ये साईज कितीपर्यंत असेल?
मोठ्यांमध्ये आपल्याकडे एम पासून XXL आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर काही हवं असेल तर आपण कस्टमाइज पण करून देतो आहे.
कस्टमाइज ऑप्शन आहे.
फॅब्रिक असतं आपल्याकडे, सो आपण कस्टमाइज करून देऊ शकतो.
नाही, मी म्हणते एक तासाच्या वर नाही गेलं पाहिजे आपलं. एक तासाचा असतो हो स्लॉट, म्हणजे आपल्याला वेळ आहे एक तासात. कोण तुम्ही तिथे जाऊ.
हे सॅलड मिक्सिंग बोल. हॅलो, मी मयुरा पेंडसे आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे कॅनव्हासकारी. कॅनव्हासकारीचे सगळे प्रॉडक्ट्स हँडमेड आहेत. Everything is handmade. So आमच्याकडे फ्रीज मॅग्नेटचे प्रकार आहेत. We have salad bowls, we have wall piece. आमच्याकडे टोट बॅग्स पण आहेत with a nice vibrant colours. आपले मराठी महिने जे आहेत त्याचा पण आमच्याकडे एक छान सुंदर हँडमेड पीस आहे. It is a wall piece, good for gifting. Yes, खूप छान ऑप्शन आहे गिफ्टिंगसाठी. आणि ह्याची प्राइस आहे साधारण 1800.
त्याची प्राइस काय आहे?
येस.
आणि फ्रीज मॅग्नेट कितीपासून स्टार्टिंग आहे?
Fridge magnet start आहे 200, 225, 250 अशा तीन.
तुम्ही जसे घेऊ तसं जसा पॅटर्न असेल त्याप्रमाणे.
येस, त्या पॅटर्न प्रमाणे या.
या स्टॉल वरती मला बऱ्याचशा बॅगचे ऑप्शन दिसत आहेत. काय सांगाल, कशी प्राइस आहे काका तुमच्याकडे?
250 पासून 1000 पर्यंत.
मला 250 पण सांगा काय. हे सगळं हँडमेड आहे, सगळं हँडमेड आहे.
हो, हँडमेड आहे.
तर ओपन करा. किती बॉम्बे बघा कसं आहे. वाव, हे बघा. तुम्हाला डेली यूज साठी जर पर्स हवी असेल तर हा एक ऑप्शन आहे इथे. स्लिंग बॅग सुद्धा आहे. स्लिंग बॅग मध्ये बघा.
हो, 750, 650.
त्याची प्राइस काय?
650, 550,
बरेचसे ऑप्शन आहे. अगदी हा नाही तर इथे तुम्हाला वेगवेगळ्या जर पॅटर्न मध्ये जर तुम्हाला खरेदी करायची असेल बॅगची तर या स्टॉलवर मिळेल तुम्हाला.
780, 750ला.
हे बघा, मी तुम्हाला एक युनिक ऑप्शन दाखवते इथे. बघा, वाव, हे बघा, येल्लो कलर आहे. तर तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं असेल तर ते सुद्धा आहे इथे अवेलेबल.
हाय, नमस्कार. माझं नाव पूजा पवार आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे प्रारंभ कलेक्शन. सो तुम्ही Scout hall मध्ये आलेला आहात आणि इथे तंबू मार्केटचं exibition चालू झालेलं आहे. आजपासून 23, 24, 25 मेला हे असणार आहे. माझा स्टॉलचा नंबर आहे D5. So तुम्ही बघू शकता, माझ्याकडे एक वेगवेगळं कलेक्शन आहे आणि स्टार्टिंग रेंज आहे आपल्याकडे 1300 आणि खूप असं वेगवेगळं कलेक्शन आहे, म्हणजे हँडी, खूप सुंदर हँडलूममध्ये आहेत, पॉवरलूममध्ये आहेत. तर मी जशी वेअर केलेली आहे, तो हा आमचा गिनी पॅटर्न आहे रागा टिश्यूमध्ये. हे मी वेअर केलेल्यामध्ये हा पॅटर्न आहे आणि हे खूप आमचे ट्रेंडिंग माझा हा USB piece पण आहे. सो खूप बजेट फ्रेंडली हा म्हणजे एक साडीचा पॅटर्न आहे, तुम्हाला मिळेल. सो महेश्वरीचे माझ्याकडे एक व्हरायटी ऑफ रेंज कलर्स आहेत आणि फार चालतो आमचा हा महेश्वरी पॅटर्न सुद्धा. आणि त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ दोन्ही ह्याच्यामध्ये आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर अजरकमध्ये तुम्ही बघाल तर आपल्याकडे बरेच व्हरायटीमध्ये आहे. हे अजरक आहे मोडाल सिल्कमध्ये आणि
म्हणजे ऑफिस वेअर साठी अगदी बेस्ट ऑप्शन आहे आणि बरेचसे प्रिंट आहेत.
येस, डोला सिल्क पण आहे, डोला सिल्क पण आहे. जसं की हे स्ट्रिप्स मध्ये पण फार चालतं.
वाव, पॅटर्न खूप छान आहे.
त्याचा असा पल्लू भेटेल तुम्हाला. जसं वेगवेगळं कलेक्शन आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे खणामध्ये पण असे छान हातीमोर खण आहे वेगवेगळं.
काहीतरी वेगळं मला दिसतंय या स्टॉलवरती खणाच्या पॅटर्न मध्ये आणि बरेचसे कलर ऑप्शन आणि कॉम्बिनेशन वगैरे आहे.
त्याच्यामध्ये पण बरेच कलर आहेत, तुम्हाला पाहायला मिळतील आमच्याकडे बरेच वेगवेगळे आहे. सो तुम्ही नक्की आम्हाला व्हिजिट करा, stall number D5. Thank you.
Me manini, तुम्ही आमची क्वालिटी बॅग घ्यायचं का? मागे बघ. मटेरियल हे
माझं नाव मौसमी छत्रे आहे आणि माझ्या ब्रँडचं नाव कलात्मक आहे. माझ्याकडे सगळे ज्यूटचे डिफरंट डिफरंट गिफ्ट आर्टिकल्स आहेत. अगदी टी कोस्टर्स आहेत, हे A4 size folder आहेत, आपल्याकडे एनव्हलप्स आहेत आपण गिफ्ट करतो तसे, छोटे पाऊच आहेत, पासपोर्ट कवर आहेत, त्याच्यात असं क्विर्की रायटिंग केलेलं आहे. मराठी, इंग्लिश आणि इतर लँग्वेजमध्येही आपण करतो. असे टेबल कोस्टर्सही आहेत आपल्याकडे. हे टी कोस्टर्स आहेत आपल्याकडे. एकदम कडकमध्ये जसं हे लिहिलेलं आहे तसं टी मध्ये आपल्याला सगळी वेगवेगळी नावं लिहिलेली आहेत. मसाला आणि लेमन, हर्बल, जेवढे प्रकार आहेत तसं असं प्रत्येकात तुम्हाला चालेल.
म्हणजे चहाचे जेवढे प्रकार आहेत तेवढ्या प्रकारचं सगळं युनिक आहे.
कॉफीमध्ये सगळी कॉफीची नावं आहेत. स्वादमध्ये तिखट, तुरट, आंबट, गोड आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडे कुशन कव्हर्स आहेत 16 बाय 16, 12 बाय 12 आणि हे पूर्ण हँडवर्क आहे.
आणि कलरचे ऑप्शन आहेत ना, ऑप्शन आपल्याकडे आहे.
कलर ऑप्शन्स आहेत, 8 ते 10 कलर ऑप्शन्स आहेत आपल्याकडे. आणि ज्या रंगाचा फ्रंट आहे त्याच रंगाची पक्षारोपण. त्याचप्रमाणे रनर्स आहेत आपल्याकडे, त्याचेही डायनिंग टेबलचे वगैरे असे ऑप्शन्स, प्लांटर होल्डर्स आहेत. त्याचप्रमाणे टोट बॅग्स आहेत, हे आहे, छोटे बटवे आहेत, आपण पटकन घेऊन जाऊ शकतो. ज्यूटचे तोरणं पण आहेत आणि सगळ्यात स्पेशल म्हणजे ज्यूटचं एलईडीचं तोरणही आहे आपलं स्वतःचं, म्हणजे इंडियन तोरण आहे.
तर तुम्हाला सुद्धा हँडमेड वस्तूंची खरेदी करायची असेल तर tamboo market आहे, नक्की भेट द्या. exibition आहे दादरमध्ये भरलेलं आहे, ज्याची तारीख आहे 23 मे पासून 25 मे पर्यंत आणि टायमिंग आहे सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini subscribe करायला विसरू नका.